व्हिडिओ टाका तर मला कळेल.
पाठवलं बघ तुला ते.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशी यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज विचार करतोय ऊन पडलं छानपैकी, तर गार्डनला जावं पोरांना घेऊन. थोडंसं रील्स पण बनवायचे आहेत आणि पोरांना खेळण्यासाठी पण थोडंसं ॲक्टिव्हिटी होईल छानपैकी. खूप टायमापासून पोरं मागं लागल्यात सारसबागच्या गार्डनला चल, पण सारसबागला जायला काही जमत नाही आहे. तर इथं घराजवळच्या विटीकोडे रोडवर आहे गार्डन, तिकडे घेऊन जाऊ ह्यांना आणि खेळू. तिकडे गेल्या जायला काही प्रॉब्लेम नाही आहे. तिकडे गेले ना हे लोक लवकर घरीच येत नाही आहेत. इतकं खेळण्यामध्ये बिझी होतात इतके आणि इकडे तिकडे जातात, मिळत पण नाही आहेत. एक दिवशी आम्ही त्या गार्डनला गेलतो तर शोधत शोधत आम्ही थकून गेलतो, एक त्या कोपऱ्याला एक ह्या कोपऱ्याला. आणि यावेळेस गार्डनला येणार आहेत माझे शेजारी राहतात ते दोन लेकरं, नमन आणि मोनिश, त्या दोघांना पण घेऊन जाणार आहे. आणि हे दोघं, हे चार पक्के बेस्ट फ्रेंड आहेत, कुठे पण सोडत नाहीत एकमेकांना हे चौघंजण. आणखीन एकटी नाही आहे हातशिका म्हणून हिची फ्रेंड, की श्रेयसचे फ्रेंड्स आहेत सगळे, पोरं पोरं बॉईज बॉईज वगैरे. तर खूप छान असं खेळत आहेत ते लोकं. तर आल्यापासून कुठेतरी जायचं होतं, जायला वेळच नाही मिळत होतं. तर चला मग आज घेऊन जाते सगळ्या पोरांना. एका गाडीवरच जाणार आहे आम्ही. किती लोकं, ते दोन आणि हे दोन आणि आम्ही दोन, सहा लोकं एका गाडीवरच बसून जाणार आहे आम्ही. तर चला मग पोरांना छानपैकी फिरवून खेळून घेऊन येते आणि गार्डन पण थोडंसं फिरू. खूप दिवस झालं जास्त कुठं असं गेलो नाही आम्ही, कारण सोलापुरातच इतकं वेळ फिरले तर इथे फिरायला वगैरे जास्त झालेलं नाही आहे. तर आता तयार होते मी पण, येतील संतोष, लवकर येणार आहेत संतोष, 5 वाजता ऑफिस लवकर सुटणार आहे आज. तर 5ला आले की मग आम्ही निघू सगळे. ते आले की मग रेडी होते मी. आता लवकर लवकर घरातले कामं उरकून घेते आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण बनवते, कारण तिकडून यायला उशीर होईल. आल्या आल्या पोरांना भूक लागते, इतके खेळतात तिथेच म्हणतात मग हे पाहिजे ते पाहिजे, म्हणून मी स्वयंपाक बनवून जाते. आल्या आल्या भूक लागली म्हणलं की जेवायला लगेच देऊन टाकायचं आहे ना. तर चला आता रेडी होते आणि मग निघू आम्ही. हे तर आम्ही घेऊन आलो आहे पोरांना गार्डनमध्ये.
बघ योगा त्यांनी काय योगा
तर पोरांना घेऊन घराजवळच्या गार्डनमध्ये आलो आहे. पोरं खूप जास्त बोर होत होते म्हणून म्हणलं चला आज थोडा वेळ आहे तर त्यांना फिरून आणूयात. आल्या क्षणी सगळे इकडे तिकडे निघून गेले. खूप छान आहे, घराच्या जवळच आहे पार्क हा, तुम्हाला दाखवते मी.
लोक एका ठिकाणी खेळत नाही, ह्यांना सगळं काही ट्राय करायचं असते, सगळ्याकडे जायचं असते, म्हणून हे लोक गेलेत. आता सगळं खेळतात तोपर्यंत आम्ही छान असं रील्स बनवून घेऊ आणि मग थोडंसं बोलत पण बसू. चला कृपया, काय करताय तुम्ही?
कज्जा भाईचा बर्थडे आता.
तर फायनली येऊन खूप उशीर झाला आणि आता पोरं आणखीन खेळतायत. पोरांना काही यायचं नावच नाही आज. गार्डनला आले की पोरं अजिबात घरी यायला नको म्हणतात रुपये का नाही. केवढं उशीर झालं बघा, 7:30 झालेत. चला लवकर लवकर. तर पोरं काही भेटत नाही आहेत, अंधारा झालेला आहे आणि त्यांना शोधण्यात बसलेले आहेत संतोष. पोरांना शोधण्यामध्ये वेळ जातोय, पोरं काय ऐकत नाहीत अजिबात. मस्तपैकी खेळवा लागलेत संतोष त्यांना, तिघांना एक एक राऊंड.
ए, नीट बस ना, असं का बसला? नीट बस, नीट बस रे.
नमन कुठे आहे? नमन, नमन जोगा खेळतोय का? थांब, नमनचा पण एक रील काढते.
ये लवकर ये. Naman Chopra is back.
कोण घेतलं होतं रिपी असं झोपो का?
ए चल ना, चल. ते हम दोनों हम जा रहे, तुम लोग बैठा जा.
चला.
आता शुक्रवार मार्केटला जायचंय.
कशाला?
शुक्रवार मार्केटला.
इथं बाजूलाच आहे गार्डन मध्ये.
पहिला कामाला जाऊन येते मम्मी.
हा, गार्डन कडे.
हो गो, हे म्हणत होतो मी तुला. हो की नाही?
श्रेया कुठे गेली? ए नाही, चला घरी.
ए श्रेयस चल.
श्रेय लेट व्हायला लागला, चल कामाला जायचंय मला.
वाकून थांबले असते ते.
तू पाय
किती पोरं आहेत आपले? 1 2 3 4.